ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय. महाशिवरात्रीच्या पूजेचे आपल्या जीवनातील दुःख दूर करण्यासाठी खूप मोठे फायदे होणार आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी शिवलिंगावर बेलपत्र वाहण्याचे फार महत्त्व आहे, पण त्याहीपेक्षा एक वस्तू शिवलिंगावर महाशिवरात्रीच्या दिवशी अर्पण केली असता आपले आयुष्य बदलणार आहे. आपल्या जीवनातील कुठलीही कमी असेल तर ती दूर होणार आहे, ती इच्छा पूर्ण होणार आहे. आजारापासून आपण दूर राहणार आहोत. ज्यांना मूल नाही त्यांनी शिवरात्रीच्या दिवशी शिवलिंगावर हे एक फळ वाहिले असता त्यांना अपत्यप्राप्ती सुद्धा होणार आहे. कुठलीही कठीण इच्छा आपली पूर्ण होत नसेल तर तीही इच्छा शिवरात्रीच्या दिवशी आपली पूर्ण होणार आहे. फक्त शिवलिंगावर हे फळ चढवले असता ते काम पूर्ण होणार आहे. हे एक फळ शिवलिंगावर चढवले असता वैभव प्राप्त होणार आहे. बारा महिन्यात चोवीस एकादशी आहे, ते केल्यावर जे पुण्य मनुष्याला प्राप्त होते ते महाशिवरात्रीला शिवरा शिवलिंगावर हे फळ अर्पण केले असता आपल्या जीवनामध्ये चोवीस एकादशीचे पुण्य त्या क्षणाला आपल्याला मिळणार आहे. त्याचबरोबर आपल्या घरातील मुलांना बुद्धी विद्या प्रदान सुद्धा यामुळे होणार आहे. हे एक फळ शिवलिंगावर अर्पण केले असता घरामध्ये कॅन्सर सारख्या मोठे आजार पण येणार नाही. त्याचबरोबर स्त्रियांना अखंड सौभाग्य प्रदान करते, हे शिवमहापुराणामध्ये स्पष्ट लिहिले आहे. हे फळ बारा मोजून घ्यायचे आहे व आपल्याला शिवलिंगावर अर्पण करायचे आहे. जीवनातील सुख घेऊन वैभव, आनंद, सुख, समृद्धी, बुद्धी देणारे हे शिवलिंगावर हे शिवरात्रीला फळ वाहिले असता आप जीवनातील निश्चित बदल होणार आहे. ते फळ म्हणजे बोर होय. शबरीने भगवान रामाला दिले होते ते बोर शिवरात्रीला शिवलिंगावर आपल्याला अर्पण करायचे आहे. बारा बोर अर्पण करत असताना पहिल्या बोराचे आपल्या जीवनातील काय महत्त्व आहे ते आता आपण जाणून घेऊया. पहिले बोर वाहले असता, अर्पण केले असता वंश वाढते, आपली पिढी दर पिढी वंशवृद्धी होते. दुसरे बोर शिवलिंगावर अर्पण केले असता वैभव, धन, पैसा, संपत्ती कधीही कमी पडत नाही. आपल्या घरातील मुलांना बुद्धी प्राप्त करून देते. चौथे बोर शिवलिंगावर वाहले असता घरातील रोग बिमारी दूर करते. पाचवे बोर शिवलिंगावर वाहले आपल्याला मुक्त होतो. सहावे बोर शिवलिंगावर वाहिले असता कोर्ट कचेरीचे काम, कुठलेही काम अटकले असतील तर ते मार्गी लागतात, कुटुंबात दुःख दूर. आठवे बोर शिवलिंगावर वाहिले असता अकाल मृत्यू आपल्याजवळ येत नाही. नववे बोर शिवलिंगावर वाहिले असता घरात आनंद घेऊन येत. दहावे बोर शिवलिंगावर वाहिले असता जीवनात अशांतता जाऊन समाधान येते. बारा महिन्याच्या चोवीस एकादशी एवढे फळ आपल्याला त्या क्षणाला मिळते. बारावे बोर शिवलिंगावर वाहिले असता मनुष्याचे जीवन सौभाग्यवान बनते, म्हणजे स्त्रियांना अखंड सौभाग्य प्राप्त होते. शिवरात्रीला शिवलिंगावर बारा बोर फळ वाहिले असता हे सर्व फलप्राप्ती होते. म्हणून अतिशय सोपी ही भगवान महादेवाची सेवा आपल्या महाशिवरात्रीच्या दिवशी सव्वीस फेब्रुवारी वार बुधवार या दिवशी आपल्याला करायची आहे. दिवसभर किंवा रात्रीही ही पूजा विधी आपण करू शकतो. आपले जीवन सुखमय होण्यासाठी ही सेवा आपल्याला करायची आहे.
शिवभक्तीच्या माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. पुढील व्हिडिओ बघण्यासाठी vaishusbhakti चॅनलला सबस्क्राईब व आपल्या जवळच्या ग्रुपमधील मित्रमैत्रिणींना हा व्हिडिओ शेअर करा. कमेंटमध्ये ओम नमः शिवाय लिहायला विसरू नका.